स्थानीय जूनी कामठी पोलीस स्टेशन हद्दीतील शुक्रवारी पहाटे साडेचारच्या दरम्यान झोन फाईव्ह स्टाफ तसेच जुनी कामठी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे कन्हान कामठी कळमना मार्गावरून अवैध कत्तलखान्यासाठी जनावरांची वाहने जाणार असल्याची गुप्त माहिती मिळाली असता झोन फाईव्ह स्टाफ तसेच जुने कामठी पोलीस दबा धरून बसले असता तीन टाटा पिकअप वाहने संशयरित्या आढळून आले. त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांना बघताच वाहन चालकाने पळ काढला. पोलिसांनी आपल्या खासगी वाहनाने पाठलाग करून ते जबलपूर मार्गावरील कमसरी बाजार येथे वाहनांना अडवले. तिन्ही वाहनात अतिनिर्दयपणे गोवंश जनावर कोंबून भरली होती. पोलिसांनी वेळेत जनावरे आणि वाहन ताब्यात घेऊन दोन्ही वाहन चालकास अटक केली, तर एक वाहन चालक पळ काढण्यास यशस्वी झाला. या कारवाईत पोलिसांनी एकोणतीस गोवंश जनावरे, चार लक्ष पंचवीस हजार रुपये, तीन वाहने बारा लक्ष असा एकंदरीत सोळा लक्ष पंचवीस हजार रुपयाचा माल जप्त केला असून अवैधरित्या गोवंश तस्करी संबंधित पोलीस पुढील कारवाई करीत आहे.